नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, ही विष्णुभाऊ जाधव यांच्यावर ही दावण आहे. हाळी बैल बाजारातील व्यापाऱ्यांची ही दावण बघून घ्या. पूर्ण यांच्याकडे लाल कंधारी काही जोडत आज, तसे देवणी काही जोडत. बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारी जास्त जोडत आज यांच्याकडे. देवणी तीन बैल जोड दिसायत यांच्याकडे आज, बघून घ्या. दाताला कशी दाता?
चार चार दात आहे.
चार चार झाली. बरं बरं, काय सांगितलं किंमत?
त्यांचे 2,50,000.
हां, 2,50,000. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत. 2,50,000 किंमत सांगायची इथं. एकदम मोठ्या मापात जोडे, सारखा जोडे. आज किती बैल जोड आणलीत? आज 10 का?
बैल जोड 10 बैल जोड आहेत. हां, हो, लाल कंधार आहे, देवणी बी आहे तीन.
लाल कंधार जास्त दिसायत आज. देवणी तीन आलीत का? बरं बरं बरं. ह्याची काय सांगायलेत?
त्यांचे 2,20,000.
2 लाख. पलीकडे देवणीची?
त्यांचे 2,10,000.
बरं, 2,10,000. मामा, हे तुमच्या जोड आहे, काय सांगायचं? 31. दाती कशी ती लाल? सहा सहा दात. बरं, कामाला याला कसं आहे जोड? हा, लावून दे. बरं, बैल गरीब आहेत का? बरं, हे हरण्या जोडाची काय सांगायलेत? 31. दाती आले आहेत का ते? बरं मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे, 31 सांगायले तर. बघून घ्या, दोन्ही एकदम भारी बैल जोड दिसायला. मोठ्या मापात जोड पलीकडे हरणा, बघून घ्या. तुमचा नंबर सांगा ना एकदा, सांगा. 95 27 17 20 43. नाव काय तुमचं?
हनुमंत नांदेडकर.
ठीक आहे. किंमत तिला कमी जास्त होऊन जाते ना? बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे हा हरण्या कलरचा.
140 सांगायचे. दाताला कसे ते? चार चार. गरीब आहेत का बैल? बरं मित्रांनो, दाताला चार चार दात आहेत, बघून घ्या. 140 सांगायची यांची किंमत. लाल कंधारमध्ये आहे जोड, ते बघून घ्या. भैया काय सांगायचं जोडाची किंमत?
पलीकडले इकडे.
कोणतं ती एकल का इकलं का ती पलीकडे जांभळं? त्याची कितला दिले ते?
55.
55ला दिले. दाताला कसं ते?
4.
चार दात आहे. 55ला दिलं. कुठं दिलं आहे?
हे लोहा.
लोह्याला दिलं का? आणि हे अलीकडला ह्याचे काय सांगायचं?
70.
70 सांगायचं. दाताला दोन दात आहे.
2.
मित्रांनो, पलीकडला दिलेला आहे, बघून घ्या. लाल बांडा आहे यांच्याकडेच. तुमचा नंबर सांगा.
95 95 14.
95 95 14 67 86.
67 86.
नाव काय तुमचं?
देशमुख अमान.
बरं, गरीब आहे का हे आता?
हं?
गरीब आहे का म्हणलं?
गरीब.
बरं, कामाला कसं आहे?
कामाला सांगितलं.
चांगलं आहे ना? ठीक.
एक वडत नाही पडवा.
मामा काय सांगायचं जोडाची किंमत या?
1.5 हो.
1.5 सांगायचं. दाताला कशी ते?
6 6 आहेत.
दोन्ही सहा सहा झालीत का? बरं, गरीब आहेत का बैल?
गरीब आहेत.
कामाला कसे? बरं,
कामालाही चांगले.
कामाला चांगले तर. काय सांगायला जोडाची किंमत? काय सांगायचं जोडाची? 21. दाती कशी तर? जुळले आहेत का? कामाला कसे तर बैल?
कामाला चांगले.
चांगले. गरीब आहेत का?
हा, गरीब आहे.
हे जोड बी आपल्याला आहे का? हे काय सांगायचं ह्याची?
हा, ती बी आपलीच आहे. त्याची 41.
41 सांगायली. दाताला कशी ती?
ती 4-4 आहे.
चार चार. गरीब आहेत का बैल?
गरीब आहे.
बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे दोन्हीची?
कामाची गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या बैल. नंबर सांगा ना तुमचा एकदा. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
84 0 89 59 0 96.
84 0 89 59 0 96. बरोबर नंबर. नाव काय आपलं?
यंकुराम.
ठीक आहे.
यंकुराम पाटील.
पाटील. भैया जोडाच काय सांगितलं किंमत? हो, 2 लाख. दाताला कशी तर? सहा सहा दात. कामाला यायला कसा आहे जोड? गरीब आहेत का? तुला दर्जे दे. बरं बरं.
मित्रांनो बघून घ्या जोड, सारखा जोड आहे, फुल तयारीवरच आहे. मोबाईल नंबर सांग तुझा भैया, नंबर सांगा एकदा.
Mobile number 90 96 63 31 65.
हां, 90 96 63 31 65. ठीक. ते पलीकडला कुठं तुमच्या बाजूला कधी पलीकडला काय सांगा त्याची? किती? 2 लाख. बरं, काम आलेला कसं आहे जोड ते? बरं, गरीब आहेत का? तुला धरती येते? बरं मित्रांनो बघून घ्यायला पण धरती येते, बघून घ्या. दोन्ही जोड आहेत मित्रांनो, दोन जोड बघून घ्या. जोड कुठला आहे हो? जोड कुठला आहे?
तळेगाव.
तळेगावचे आहेत का? दाताला कसे आहेत बरं हे आता?
येऊ लागले आता.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, मोठा जोड आहे. गरीब आहेत का बैल? बरं बरं, कामाला कसे आहेत बरं? बरं बरं मित्रांनो बघून या. बरं, मोठ्या मापाचे बैल जोड आहे हा. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. भैया किंमत काय सांगायची जोडीची?
यांचे 2.10.
2.10 सांगायली. बरं, सांगाय 2.10. फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
महिन्याच्या तिकडे विचारा मालकाला.
कुठ 1.80पर्यंत सोडणार होता. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 07 622 100.
93 07 622 100. नाव काय तुमचं?
12 शेळकी.
ठीक आहे, सोडा. मग हे जोड आहे का हो? हे जोड आहे का दोन्हीचा?
नाही, अरे अरे
आलं, त्याचे काय सांगायचं पलीकडे याचे?
निकडल्याचे 85.
दाती कसं आहे ते?
2 हा.
दोन दात झाले, 85 सांगायचे. हे कसं दाताला?
4 हा.
ह्याचे काय सांगायले?
95.
95,000 सांगायचे. बरं, कामाला कशी ते?
कामाला नंबर 1.
गरीब आहेत का?
गरीब आहे दोन्ही.
बरं, ह्या जोडाची
त्याची 1.35.
35 सांगायत का? 1.35. दाती दोन्ही 6-6 झाली.
6 6.
बरं, गरीब आहेत का पहिले? बरं बरं, म्हणजे ह्या आता किती जोड आज दोन आली का आपण? बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे, सगळी गॅरंटी आहे.
सगळं सगळं गॅरंटी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
94 21 58 41 38.
94 21 58 41 38. नाव काय आपलं?
रामकिशन नारायण पाटील, मरशिवनी.
ठीक आहे. गाव मरशिवणीचे. ठीक आहे मित्रांनो बघून घ्या मागून पुढून. एक लाल कलरमध्ये आहे, पलीकडा एक हरनट कलरमध्ये लाल बांडा मिक्स आहे, बघून घ्या. एकदम जबरदस्त जोडी तर.
कोण्या गावचे आहेत बैल?
नांदूर.
नांदूरचे आहेत का? काय सांगायत किंमत?
41.
41 सांगाय. दाताला कशी आहेत बैल आता?
जात्रा आली.
आता आले इथं. बरं मित्रांनो, बघून घ्या, दाताला आले आहेत बैल. काळा बांडा कलर आहे बैलाचा, बघून घ्या. सारखे जोड, मोठ्या मापा जोड आहे. कामाला चांगले आहेत ना?
नंबर 1.
बरं
कामाचं खात्रीची बैल.
बरं बरं गॅरंटीचे बैल आहेत. दोन्ही गरीब आहेत का पण? बरं बरं बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. मागून पडून पूर्ण पायाला ह्याला बघून घ्या, खांद्याला सारखं आहे. 41 सांगायला. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
बघू ते मागायला लावते, व्यवहारात होतील कमी.
व्यवहारात कमी जास्त होतील मग? व्यवहारात होतील. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दादा नंबर सांग.
98 22 82 67 11.
67 11.
नाव काय तुमचं?
गोविंद दिगंबर मुसने.
ठीक आहे.
चौकट राव, चौकट राव.
हो हो, बरं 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 पूर्ण काम करते तर?
हा, पूर्ण शिंग तसे शिंग काढताव.
काय काय काम करता सांगा एकदा. शेंगा काढायची, पुन्हा शेंगा साळायची.
हा, खुरं काढताव बैलाचे.
हां, पूर्ण काम करतात.
हा, सारंच काम करताव, पूर्ण काम करताव.
बरं, योग्य दरात होईल का काम तुमच्याकडे?
हा,
योग्य दरामध्ये होईल का मग?
योग्य जे आहे ते जरा चालतंय.
बरं बरं काय नंबर आपला? नंबर सांगा. सांगा.
Number, mobile number Sandeep Londhe, Yerol.
येरोळचे का? बरं बरं, ठीक आहे.
हा हा
तुम्ही आणला हे भैया जोड?
हो.
काय सांगाय जोडाची किंमत?
जोडाची 1.90.
1.90 सांगायची. बरं, दाती?
जाती 4-4 आहे.
चार चार दात झाले इथं. बरं मित्रांनो, बघून घ्या, लाल भांडा कलर आहे, दाताला चार चार दात आहे इथं. मागून पुढून बघून घ्या.
होतं मोबाईल, मोबाईल होतं बाहेर चौकट.
फायनल कुठपर्यंत सोडायचे बरं? फायनल कुठपर्यंत सोडायचे गोरे?
देऊ ते 1.70ला फायनल.
1.70ला देणार. नंबर सांगा.
84 59 59 59 52.
84 1 1 59 59 52 आहे का? ठीक आहे. नाव तुमचं?
शेख महताब इस्माईल, राहणार मोहदळ, मोदळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
ठीक. मग कोणतं? मोहदळ. ठीक आहे. व्हायचं का?
माझी टोटल 10 बैल आहे माझ्या.
किती बैल आहेत आज ही टोटल? 10 बैल आणले का आज? बरं बरं ह्या बैलाची काय सांगायचं?
त्याची 1.5.
1.5. दाती?
जाती 6 आहे.
6 दात झालेला आहे. बरं, पूर्ण बैलाची कामाची मारण्याची गॅरंटी आहे?
हो, फुल फुल गॅरंटी काय.
ठीक आहे. प्रत्येक बाजारी असते का दावा?
हो, प्रत्येक बाजारी काय.
ठीक आहे, जा.
जाऊ दे आमचा मोबाईल.
हो हो. मित्रांनो, बघून घ्या, यांच्यावर दावण ही पूर्ण दर बाजारी असते यांच्यावर दावण. शेख महताब यांच्यावर ही दावण. भैया, तुमच्यावर आहे का? काय सांगा त्याची? हां, 1 लाख. बरं, दाती कशी तर?
6 आहे.
दोन्ही 6-6 दात झाले इथं. कामाला कसे आहेत बरं बैल? गरीब आहेत ना? मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे.
बरं, मोबाईल नंबर सांग तुझा. नंबर सांग एकदा.
9623 01 95 61 दुसरा 61 37 79
9623 08 95 61 37 1 डबल सांगितलं हळून.
95 61 37 79 48.
बरं, नाव काय तुझं?
खांडेकर प्रदीप.
ठीक. गोरेज काय सांगायला किंमत या?
ह्यांची होय 85,000.
हां, 85,000. दाताला कसे आदत का?
आदत वासर आहे.
बरं बरं बरं. ह्या समोरच्या जोडाची?
यांचे 95.
95,000. दाती?
ते सहा सहा.
ए निळफुले एवढी आजू.
सहा सहा. गरीब आहेत का पहिलं?
बरोबर.
बरं, कामाची गॅरंटी का?
ए अम्मा, गोर बघा जमतं का ते.
कामाची गॅरंटी.
पलीकडं कोण आहे तुमचाच आहे?
हां,
त्याची काय सांगायचे?
बारका चंद्र तेव्हा तिथे बसले.
त्यांचे 180.
180. दाती आले इथं.
हे आलेत दाताला.
बरं बरं. नंबर सांगा ना आपल्याला.
तेव्हा ते चंद्र.
आहे की गेल्या बारला दिले तुम्हाला. 64 66 84 05.
9764 66 84 05. नाव तुमचं?
पटेल म्हणून.
ठीक. तीन आणले का जोड? मित्रांनो बघून घ्या, तीन जोड त्यांच्यावाले. हे मोठा एक आहे, मधला एक, पलीकडल्या कडीचा एक आहे.